दंडवत प्रणाम. चक्रधर स्वामी अवतार दिन शासकीय कार्यालयामध्ये कशा प्रकारे साजरा करायचा, ही जी माहिती दिली होती ती सर्वांना बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे माहिती आवडलेली आहे. बऱ्याच जणांचे पॉझिटिव्ह कमेंट्स आलेले आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. तर परमेश्वर अवतार कधी घेतो, परमेश्वर अवतार घेण्याची वेळ कधी येते, यामध्ये भगवद्गीतेमध्ये ज्यावेळेस श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली त्यामध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, धर्मावर अनेक संकट येतात, साधू संतांवर अन्याय होतात, दीन दुबळ्या लोकांवर अन्याय होतात, त्या त्यावेळेस परमेश्वर अवतार घेतो. श्रीकृष्णाने गीतेमध्येच अर्जुनाला सांगितलेलं होतं की परमेश्वर अवतार घेण्यासाठी कोणताही कालावधी नाही आहे किंवा कोणता असं ठरवून दिलेलं नाही. ज्या ज्या वेळेस या पृथ्वी तलावावर अधर्म वाढेल आणि अधर्म वाढेल, दीनदलित दुबळ्या लोकांवर अन्याय वाढेल, साधू संतांवर हल्ले चढवल्या जाईल, त्या त्यावेळेस धर्मरक्षणासाठी परमेश्वर अवतार घेत असतो. कलियुग चालू झालं. कलियुग चालू झाल्यानंतर 400-500-600 वर्षे सामान्य जनता असे जीवन जगत होती, चालू होती. हळूहळू हळू राजेशाही आली. राजेशाही 500-600मध्ये मुस्लिम साम्राज्यांनी आपल्या भारतीयावर आक्रमण केलं आणि राज्य केलं. साधारण यादवांचं राज्य होतं. यादवांचं चांगलं साम्राज्य राज्य होतं. यादवांच्या चारही बाजूने पश्चिम, उत्तर, दक्षिण सर्व दिशांना त्यांनी प्रांत आपल्या ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे शूर सेनापती होते. त्यांनी अनेक प्रांतावर हल्ले चढवून, स्वाऱ्या चढवून आपल्या ताब्यामध्ये प्रांत मिळवले होते. यादवांचं साम्राज्य पूर्ण चारही दिशेला, इकडे दक्षिणेकडे समुद्रापर्यंत, तर उत्तरेकडे, पश्चिमेकडे, पूर्वेकडे सर्व बाजूने यादवांनी आपल्याकडे राज्याची संपत्ती, आपल्याकडे राज्य कब्जा केलेला होता. त्या कालावधीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये दीनदलित लोकांवर खूप अन्याय होत होता. त्यावेळेस चातुर्वर्ण अवस्था होती. चातुर्वर्ण अवस्थेमधील खालील जे दोन वर्ग आहे त्यांच्यावर अतोनात अन्याय होत होता. त्यावेळेस शूद्र लोक आहे, जे वैश्य लोक आहे, यांच्याकडून कामं करून घेणे, यांच्याकडून सगळे उत्पादनाचे साधने, शेतकरी वर्ग आहे यांच्याकडून शेतीकडून माल पिकवणे. जसा शेतकरी माल पिकवतो पण शेतकऱ्याला खायला मिळत नव्हतं. अनाज पिकवणारा शेतकरी उपाशी राहत होता. त्याचप्रमाणे चपला बूट शिवणाऱ्या माणसाला अनवाणी फिरावं लागत होतं. कपडे शिवणाऱ्याला कपडे घालायला मिळत नव्हते. आणि वरचे जे दोन वर्ग होते हे सगळे यांचा उपभोग घेत होते. आत्ता अतोनात यांच्या ह्या खालच्या वर्गावर अन्याय चालू होता. शूद्रांवर भरपूर प्रमाणात अन्याय होता. एवढंही करून त्यांना धर्माचा कोणताही धर्म करण्याचा, देवदर्शन करण्याचा, देवापाशी पूजा करण्याचा अधिकार नव्हता.
ज्या ज्या वेळेस पूजा व्हायची, कोणत्या धर्माची गोष्ट आली तर या शूद्र लोकांना गावाच्या बाहेर काढलं जायचं. त्यांना मंदिरात येण्याची मुभा नव्हती, त्यांना धर्म करण्याचं, धर्मामध्ये सहभागी होण्याचा अधिकार नव्हता, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यांनी जे जे मेहनत करत होते त्याच्या 10% पण त्यांना मिळत नव्हते आणि अथोनात अन्याय चालू होता. याच कालावधीमध्ये इकडे यादवांचं राज्य होतं, तर त्याच कालावधीमध्ये जे गुजरात राज्य आहे, जे गुजरातची राजधानी भडोच, जे एक बेट होतं, समुद्रकिनारी लागून असलेलं बेट भडोच, याला त्या 1200मध्ये, 1100-1200मध्ये लाट देश या नावाने संबोधल्या जात होतं. लाट देश हा समुद्र, पश्चिम समुद्री किनाऱ्याच्या साईडला असलेला बेट जे भडोच आहे, तिथे चांगल्या प्रकारे परदेशातून लोकांचं अवगमन होत होतं, माल येत होता. तर ते एक बेट समृद्ध होतं, कारण परदेशातून लोक येणे, मालाची विक्री, लोकांचे येणे जाणे, त्यामुळे ते एक समृद्ध राजांचं एक त्यावेळेस भोला भीम नावाचा राजा होता व सोळंकी कुळातील हा भोला भीमदेव नावाचा जो राजा होता हा त्याच्या नावाप्रमाणे भोलाच होता. म्हणजे तो त्याचं नाव जसं भोला आहे तसा भोळाच होता. पण त्याचा जो प्रधान होता, प्रधान जो होता लवणप्रसाद, हा लवणप्रसाद अतिशय शूर, एकदम हुशार, धाड धिप्पाड, तो त्याचा प्रधान पूर्ण राज्य सांभाळत होता. त्याचा प्रधान राज्य असं सांभाळत होता जणू काही तो स्वतःच राजा आहे या पद्धतीने, पण तो होता प्रधान. पण त्याचा मुलगा होता लवणप्रसादचा वीरधवल. हा वीरधवल अतिशय हुशार. काही दिवसानंतर ह्या भोला राजांचा मृत्यू झाला, स्वाभाविक मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा आला, मुलगा पण तसाच भोळा, त्यामुळे त्याला बाजूला करून या प्रधानाच्या मुलाने वीरधवलने त्या राजाला स्वतःला राजा घोषित केलं आणि तो राजवाडा चालू राहिला. म्हणजे चांगलं राज्य चालवू लागला, लोकांमध्ये प्रसिद्धी झाली, तो चांगल्या प्रकारे राज्य चालवत होता. त्याचाच मुलगा विशालदेव, तो पण शूर होता. पुढे इतिहास, गुजरातच्या इतिहासामध्ये अशी नोंद आहे, विशालदेवांनी चांगले मोठं कार्य केलेलं आहे, चांगलं अफाट त्यांनी तिथल्या जनतेसाठी, तिथल्या लोकांसाठी, राज्यासाठी खूप चांगलं कौतुक करण्याजोगतं काम केलेलं आहे त्यांनी. असं चालू असतानाच इकडे महाराष्ट्रामध्ये जे यादवांचं राज्य होतं, ज्यावेळेस हा यादवांनी ठरवलं का हा समृद्ध प्रदेश, लाट देश जो आहे हा समृद्ध प्रदेश आहे, तर त्यांनी याच्यावर स्वाऱ्या करण्याचं ठरवलं. स्वाऱ्या करण्याचं ठरवलं. सिंगनदेव राजा यांनी भडोचवर स्वारी करण्याचं ठरवलं. लाट प्रदेशला जो गुजरात देश होता, ज्याला लाट या देशाने नावाने ओळखले जात होते, त्या सिंगनदेव यादवांनी त्यांच्या प्रधानांना, त्यांच्या पूर्ण सैनिकांना आदेश दिला, जा त्या प्रदेशावर तुम्ही स्वारी करा, लढाई करा आणि तिथली सगळी मालमत्ता आहे ते सगळं लुटून आपला देश आपल्या ताब्यात घ्या. तसं वास्तविक पाहता यादव खूप समृद्ध सत्ता होती त्यावेळेस. यादवांची सेना इथून पायी पायी घोडे, हत्यारं हे ते घेऊन सगळे लाट देशावर आक्रमण करण्यासाठी निघाले. आणि आक्रमण करण्यासाठी निघताना एवढी अफाट सैन्य घेऊन लाट देशापर्यंत पोहोचले. तिकडून लाट देशांच्या ते लवणप्रसाद होते, त्यांचे वीरधवल होते. लवणप्रसाद तेव्हा म्हातारे झाले होते, पण वीरप्रसाद हा चांगला शूरवीर होता. विशालदेव बी शूरवीर होता. विशालदेव आणि यांनी लढाई चालू, एकदम लढाई चालू होती. यांचे सैन्य होते, गुज्जर सेना होती गुजरातकडून, आपली मराठ्यांची सेना होती यादवकडून. घनघोर युद्ध झालं, भरपूर लोक मारले गेले, भरपूर सैन्य मारले गेले. गुजरातची त्यामध्ये भरपूर हानी झाली, कारण हे युद्ध गुजरातमध्ये चालू होतं. महाराष्ट्रातून तर आपण गुजरातमध्ये गेले होते सिंगनदेवाचे सैनिक, आणि तिथे अतोनात अत्याचार चालू होते. कोणाची घरफोडी झाली, मार, असे रणांगणावर भरपूर शव पडले. आणि असं करता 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 मराठ्यांनी जवळपास भडोच ताब्यातच घेतला होता. त्या पूर्ण विशालदेवांच्या, लवणप्रसादांच्या राज्यापर्यंत पोहोचले होते. तर लवणप्रसाद हा म्हातारा झाला होता, त्याने त्याचा अनुभव त्याने ठरवलं. त्यांनी वीरधवल आणि पुत्र वीरधवल आणि पौत्र विशालदेवांना बोलवून घेतलं. आता ही जी सध्या जी परिस्थिती आहे, आपल्याला काहीतरी तह केला पाहिजे, दूत पाठवला पाहिजे. आपल्या घराजवळ येऊन पोचलेलं आहे सैन्य, आपल्या प्रजेचं भरपूर नुकसान झालं आहे, आता शक्य नाही आहे, तुम्ही तह करण्यासाठी एक दूत पाठवा. 23-24 विशाल देवाचे पुत्र 23-24 वर्षाचे हरिपाळ हे तिथेच होते. त्यांनी ते ऐकले शब्द, त्यांनी त्यांना म्हटलं त्यांच्या वडिलांना, आजोबांना, नाही आपण तह नाही करायचा, जोपर्यंत आपलं तह करणे, जोपर्यंत आपण युद्ध तह करण्याच्या याच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण लढलंच पाहिजे, आपण शूरवीर आहोत, तह करून कसं चालेल. त्यांनी ते नेतृत्व स्वतःकडे घेण्याची मागणी केली. त्यांच्या वडील विशालदेव, वीरधवल यांनी समजून सांगितलं. त्यांनी भरपूर युद्ध बघितले होते. त्यांनी सांगितलं असं शक्य नाही आहे, घराजवळ येऊन पोचलेले आहे दुश्मनाची सेना, आपण त्यांना आता हरू शकत नाही, हा चुकीचा निर्णय होईल. पण हरपाळदेव ऐकायला तयार नव्हते. ते 23-24 वर्षाचे एकदम तरुण होते. त्यांच्याकडे त्यांनी नेतृत्व घेऊन घेतलं. नेतृत्व घेतल्यानंतर त्यांनी त्यांच्या राज्यामधील जे सैन्यांचे मुलं होते, जे मारल्या गेलेले होते मराठा सैन्याकडून, कोणाचे शिर तोडले, हात तोडले, त्या लोकांच्या मुलांना त्यांच्या तरुण मित्रमंडळींना जमा केले, त्यांचा जोश तयार केला. काय मराठ्यांच्या सैन्याने आपल्याला हा असा अन्याय केला, हे केला, आपल्या इथपर्यंत आपल्याला लढावंच लागेल. तरुण सेना तयार केली आणि त्यांनी एक हेरलं त्यामध्ये. हरपाळदेव हुशार होते, तजबेज होते एकदम. त्यांना माहिती होतं का ही सेना महाराष्ट्रातून इथपर्यंत आलेली आहे आणि थकून गेलेली आहे, युद्ध करून एवढे दिवस हे थकलेले आहे. त्यांनी नेमका तोच एक पॉईंट ओळखला आणि पटापटा जाऊन त्यांच्यावर हमला केला आणि सळो की पळो करून मराठ्यांना मारणं चालू केलं त्यांनी. फक्त भरपूर युद्ध चालू होतं, तलवारी भाषे कोणाचे मुंडके मोडल्या गेले, हात तोडल्या गेले, marathi सैनिक पूर्ण तिथे धरतीला पडले. तरी पण यांनी हे युद्ध तिथं सोडलं नाही हरपाळ देवांनी, कारण हे सिंगण देवांचे सैनिक पळू लागले, रस्ता भेटेल तिकडे पळू लागले. यांनी सोडलं नाही, यांनी त्यांचा पाठलाग केला. त्यांचा पाठलाग करत महाराष्ट्रापर्यंत आले, देवगिरीपर्यंत आले, म्हणजे त्यांच्या घरापर्यंत येऊन पोहोचून त्यांना संपवत संपवत तिथपर्यंत आले. शेवटी सिंगणदेवांना अशी वेळ आली का तह करासाठी दूत पाठवावं लागलं आणि ते युद्ध थांबवावं लागलं. ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्या, युद्ध थांबलं आणि हरपाळ देवांना वापस बोलवण्यात आलं. ज्या वेळेस हरपाळदेव युद्ध संपल्यानंतर, जिंकल्यानंतर वापस निघाले, तर जाताना ती जी परिस्थिती बघितली त्यांनी, बघतो तर युद्धभूमीवर कितीतरी सैनिक धरातळाला पडलेले होते, किती सैनिकांचे हात मोडलेले, किती सैनिकाचे रक्त जात होते, किती सैनिकाचे मुंडकं मोडलेले, किती जणांचा परिवार उद्ध्वस्त झालेला, किती जणांचे लेकरं पोरकं झाले, कितीतरी महिला विधवा झाल्या. ही परिस्थिती पाहून त्यांचं मन सुन्न झालं, एकदम खिन्न झालं. त्यांच्या हातून जे तरुण सेना जी तयार केली त्यांनी शेकडो सैनिकांना, हजारो सैनिकांना असं मारण्यात आलं. त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी आत्मचिंतन केलं, विचार केला, एवढ्या कसबीनं, एवढ्या मजबूतीनं जिंकलेलं युद्ध त्यांना ती विषासारखं वाटू लागलं. एवढं गुजरातच्या जनतेला आनंद होत होता, सगळे लोक आनंदात होत होते. हरपाळ देवांनी सिंगण देवांचा पराभव केला, जे शक्य नव्हतं. सिंगण देवांचं राज्य म्हणजे एकदम सम्राट राज्य होतं, त्यांना हरवणं शक्य नव्हतं. पण त्यांनी जी त्यांच्या सैन्याची जी कमजोर बाजू ओळखून जो हमला करून त्यांना हरवलं, हे एक विशेषच बाब होतं. परंतु हरपाळ देवांना अत्यंत वाईट वाटलं. ते बघत बघत जेव्हा ते गुजरातच्या त्यांच्या भडोचच्या नगरीपर्यंत पोहोचले, त्यावेळेस त्यांनी बघितलं त्यांच्या आनंदासाठी पूर्ण गुजरात शहर, पूर्ण त्या लाट देशाचे पूर्ण जनसागर आलेला होता त्यांच्या स्वागतासाठी. पण हरपाळदेव एकदम सुन्न होते. इकडे आनंद चालू होता, दिवाळीसारखा आनंद चालू होता, परंतु हरपाळदेवांनी तो त्या आनंदामध्ये सहभागी झाले नाही. त्यांना अत्यंत वाईट वाटलं, अत्यंत म्हणजे तेव्हापासून ते कोणाशी बोलतही नव्हते, नीट वागतही नव्हते. आणि त्यांना ते मनातल्या मनामध्ये ते पूर्ण एक त्यांच्या मनामध्ये एक नवीनच कल्पना तयार झाली की हे आपल्या हातून काहीतरी चुकीचं घडलं. कारण त्यामध्ये मरण पावणारे सैनिक हे तरुण सैनिक होते, सामान्य जनता होती. सिंगण राजा जरी हा क्रूर असेल तरी पण सैन्य त्यांच्या हातून मारले गेले, हे बघून त्यांना खूप वाईट वाटलं. त्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर त्यांचे वडील विशालदेवांनी त्यांचं मन ओळखलं का पुत्रांचं मन काहीतरी म्हणजे त्यांच्या मनात चालू आहे, ते नाराज आहे. त्यांना आनंदित करण्यासाठी काही खेळ, काही गाणे वगैरे, गरबा, नृत्य, खेळ करू लागले. पण त्यामध्ये पण हरपाळ देवाचं मन लागत नव्हतं. त्यांनी मग शेवटी ठरवलं, दीन दीन दुबळ्या गरीब लोक आहे, जे बिमार लोक आहे, यांची सेवा करायची. ते सेवा करायला जायचे, मदत करायचे, शांत राहायचे, कोणाशीच ना बोलायचे. असं करता करता ते आजारी पडले आणि आजारी अवस्थेमध्ये त्यांचावाला मृत्यू झाला. पण याच कालावधीमध्ये आता मृत्यू झाला, पण याच कालावधीच्या काही पूर्वी फलटण येथे म्हणजे एक अवतार घेतला होता श्रीकृष्णाने. श्रीकृष्णाने जो अवतार घेतला होता श्री चक्रपाणी महाराज म्हणून. श्री चक्रपाणी महाराज फलटणमध्ये कार्य करत होते. वयाच्या 32 वर्षापर्यंत त्यांनी तिथे फलटणमध्ये काम केलं, कार्य केलं. लंगड्यांना पाय दिला, जो आंधळा आहे त्याला डोळा दिला, मुक्यांना वाचा दिली, भरपूर लोकांना काम केलं त्यांनी. खूप चांगल्या प्रकारे काम केलं तिथे. एक देवाचा अवतारच होता तो, एक कृष्णाचा अवतार होता. ते नंतर यात्रेनिमित्त माहूरला आले. माहूरला आल्यावर त्यांना देवदेवेश्वरी येथे दत्तात्रय स्वामीचे येथे व्याघ्राने दर्शन झाले. व्याघ्राने जसा पंजा त्यांच्या डोक्यावर ठेवून त्यांना ज्ञान दिलं आणि ते ज्ञान ग्रहण करून ते 6 महिने जवळपास तिथेच माहूरला राहिले. माहूरवरून ते सरळ मग द्वारावतीला गेले, द्वारकेला. द्वारकेला जाऊन त्या नदीच्या तीरावर एक गुहा आहे, त्या गुहामध्ये ते राहत होते, गुहेमध्ये. आणि तिथे जाऊन ते काम करत होते चक्रपाणी महाराज. एका हातात खराटा, एका हातामध्ये सूप घेऊन तिथे पूर्ण साफ झाड झडती सगळं साफसफाई करायचे, लोकांना ज्ञान द्यायचे, लोकांचे ज्यांनी कोणी आठवलं तिथे हजर व्हायचे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. चक्रपाणी महाराजांनी तिथे द्वारावतीला काम केलं. पण हे त्यांचीवाली प्रसिद्धी हळूहळू हळूहळू वाढत जात होती आणि ही असं करता करता कामाख्यापर्यंत पोचली ही प्रसिद्धी आणि कामाख्या चक्रपाणी महाराजाला भेटायला आली. कामाख्या चक्रपाणी महाराजाला भेटायला आली. चक्रपाणी महाराज गुहेमध्येच होते. तर त्यांनी बघितलं कामाख्या येत आहे. तर चक्रपाणी महाराज हे अवतार, अवतार म्हटल्यावर सर्वज्ञ, सर्वज्ञ म्हटल्यावर तुमच्या मनामध्ये काय आहे आणि तुमच्या बाहेर काय आहे हे सगळं जाणणारा म्हणजे सर्वज्ञ. तर चक्रपाणी महाराजांनी जाणलं होतं काही कामाख्या आपल्याकडे कशासाठी येत आहे. तर त्यांनी जशी ती गुहेच्या जवळ आली तेव्हा चक्रपाणी महाराजांनी तिला त्या कामाला थांब, दरवाजापाशीच थांब, दरवाजाच्या आत येशील तर तुला दत्तात्रय प्रभूची शपथ आहे. कामाख्या सुद्धा ही दत्तात्रय प्रभूची भक्त होती, निस्सीम भक्त होती आणि चक्रधर प्रभू तर त्यांचे हेच होते, अनुयायीच होते. त्यांनी जशी शपथ दिली तर कामाख्या पण तिथंच थांबली आणि चक्रप्रभू आपले चक्रपाणी महाराज आपल्या गुहेमध्ये होते. जवळपास 7 अहोरात्र ते एकाच जागी, कामाख्या पण दरवाजावरून हटायला तयार नाही आणि प्रभू पण नाही. शेवटी मग त्यांनी भाद्रपद शुल्क 1842मध्ये इकडे हरिपाळ देवांचा देहांत झाला होता आणि इकडे हरिपाळ देवाचा देहांत झाल्यावर सगळे पूर्ण लाट देशामध्ये ही वार्ता पसरली आणि सगळा जनसागर ओसरला. का ज्याने सिंगनदेव यादव यांचा पराभव केला, 23-24व्या वर्षी युद्ध जिंकला आणि 25व्या वर्षी मरण पावला. हे दुःख सहन नाही झालं. लोक जनसागर तिथे आला, एकदम लोक रडत होते, दुःखात होते. हे कसं काय झालं, एवढा चांगला थोर हुशार चांगला मुलगा कसं काय झालं, त्यांना काही कळतच नव्हतं. आजारामध्ये जरी तो मृत्यू पावला तर त्यांना असं वाटत नव्हतं ही बातमी खोटी असेल म्हणून पूर्ण जनसागर तिथे आला होता. परंतु हे एक सत्य होतं का तो मरण पावला होता आजारामुळे. त्यानंतर त्याला तिरडी तयार केली गेली, शय्या जी आहे ती मशानभूमीमध्ये घेऊन निघाले. त्यामागे अनेक लोक आले, जनसागर पूर्ण भरपूर पूर्ण लाट देशातलेच दीन दलित गरीब लोकांपासून तर त्यांची सेना प्रधानपासून असं जनसागरच आला होता तो. त्यामध्ये आल्यानंतर मग पूर्ण त्यांची शय्या आपल्या याच्यावर लावण्यात आली तेरडी, त्याच्यावर पांढरं शुभ्र धोतर असं झाकण्यात आलं. आणि आता अग्नीचा जो विधी असतो तो करणारच. तर त्यावेळेस विशालदेव आपल्या मुलाचा चेहरा बघितण्यासाठी गेले तर बघतो तर चेहरा डोळे उघडून, त्यांना असं जाणवलंच नाही, म्हणजे असं वाटत होतं काहीतरी स्वप्नच असेल. तर त्यांनी त्यांच्या प्रधानाला सांगितलं, त्यांनी त्यांच्या सैन्याला सांगितलं, त्यांनी पण जाऊन बघितलं. तर लगेचच मग एक नवीन असं कुमरू जीवाला कुमरू जीवाला कुमरू जीवाला असा आवाजच आवाज झाला जो आसमानापर्यंत पोचला असेल. पूर्ण पूर्ण गुजरातमध्ये कुमरू जीवाला कुमरू जीवाला असा नाच चालू होता. जी शोक यात्रा होती ती आनंद यात्रामध्ये बदलून गेली. आणि कारण चक्रपाणी महाराजांनी तिकडं देहत्याग केला होता आणि इकडं या देहामध्ये अवतार घेतला होता त्यांनी, आणि त्याच्यामुळे एक नवीनच प्रकार पाहायला मिळाला तिथे. आणि सगळे आनंद उत्साहात ते त्यांचे वडील तर एकदम म्हणजे आनंद उत्साहित होऊन त्यांच्या अश्रू निघत होते डोळ्यामधून. म्हणजे अचानक असं घडल्यानंतर साहजिकच आहे, आपण असो जनता असो सगळे लोक खुशीमध्ये आनंदात ती यात्रा आली. त्या दिवशी रात्रभर दिवाळी चालू होती. त्यांची हरिपाळ देवाची जी आई आहे मालन देवी, त्यांची पत्नी कमळा ईसा यांनी त्यांचं पूजन केलं, स्वागत केलं, घरी आणलं त्यांना. आणि रात्रभर दिवाळी चालू होती. दुसऱ्या दिवशीसुद्धा म्हणजे प्रत्येकाला असं म्हणजे एक विशेष एक काहीतरी अवतार पुरुषच यांच्या घरी जन्माला आला, पुनर्जन्म झाला असं त्यांना वाटत होतं. नंतर हळूहळू चक्रधर हरिपाळ देव त्यांच्या दुसऱ्या दिवशी उठले, तिसऱ्या दिवशी उठले, त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, राहण्यामध्ये सगळं बदल घडून आला. त्यांच्या वडिलांनासुद्धा थोडीशी शंका आली, मुलगा आपल्याशी व्यवस्थित बोलत नाही, त्यांची जे दैनंदिन जीवन जगण्याची पद्धत आहे ते सुद्धा बदललेली आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या आईला विचारलं, त्यांच्या पत्नीला, हरिपाळ देवाच्या आईला आणि विशाल देवाच्या पत्नीला मालनदेवीला विचारलं. ती पण म्हणे हा मला पण जाणवत आहे मुलाचे काही म्हणजे आपल्याबाबत तेवढं पूर्वीच्यासारखं काही वाटत नाही, पूर्वीच्यासारखे वागत नाही आहे. तर मग त्यावेळेस विशाल देवांनी सांगितलं त्यांच्या वडिलांनी की थोडं त्यांच्या पत्नी जी आहे कमलाईसा तिला विचारा, तुमच्या काही गोपनीय म्हणजे त्यांच्या काही गोपनीय गोष्टी असतील त्या तिला आठवायला सांगा, त्यांना विचारायला सांगा. मग त्यानंतर कमळाईसांनी प्रयत्न केला, ते पण असं झाल्यानंतर पूर्ण गुजरातमध्ये, पूर्ण त्या भडोच त्या लाट देशामध्ये माहिती होऊन गेलं काय कोणतरी नवीन अवतारच जन्माला आला. तर अशा प्रकारे हरिपाळ देवाच्या शरीरामध्ये स्वामींनी आपल्या श्रीकृष्णाचाच अवतार आहे तो चक्रपाणी महाराजांनी ते अवतार घेतला आणि पुढे ते नंतर महाराष्ट्रामध्ये आले आणि गोविंद प्रभू यांनी त्यांचं नाव चक्रधर ठेवलं. तिथूनच चक्रधर या नावाने ते त्यांना ओळखण्यात आलं. अशा प्रकारे गोपालकृष्णाने चक्रपाणी महाराज आणि चक्रपाणी महाराजाच्या रूपाने हरिपाळ देवाच्या शरीरामध्ये अवतार धारण केला आणि त्यानंतर समोर मग लीलाचरित्र ग्रंथामध्ये पुढे काय काय घडलं, त्यांनी कसे कसे कार्य केले आहे आपण नंतर पुढील व्हिडिओमध्ये बघूच. कारण परमेश्वर अवताराबाबतच आपल्याला आज सांगायचं होतं. परमेश्वर अवतार घेण्यामागचं कारणच तेच होतं की अधर्माचं प्रमाण भरपूर वाढलं होतं आणि अधर्म मिटवण्यासाठीच, धर्म आणि जनसामान्य लोकांना ज्ञान देण्यासाठीच परमेश्वरांनी अवतार धारण केला आहे. आणि त्यांनी पुढे अधर्म मिटवण्यासाठी काय काय कार्य केले हे लीलाचरित्र ग्रंथामध्ये आहे. त्यानंतर आपण पुढे सविस्तर याबाबत पुढील व्हिडिओमध्ये बघू. दंडवत प्रणाम.